लय पावसात ना आली. ये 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 ये, चल ये, चल, घाबरू नको. बारकी कुठं आहे? बारकी चिवटी आली. ओ ये ये ये. हा, पाल यात्रा झाली काय पण?
पाणी फिरवतो तू जाऊन.
हा.
आणि तिकडे फिरवशील तिथं काय त्या वासाला तिकडं.
संकू बसतोय वल्ला.
हा?
संकू बसतोय वल्ला.
बसू दे.
त्या वल्ला बस.
ये. इकडे.
भिजली असेल लय. थंडेल ती.
खाली आला.
ते याच्यामुळे असेल. संकू आज थोड्या वेळाने जाणार आहे. त्याला बल्ब आणू सांगू का मोठा?
हा?
मोठा बल्ब आणू सांगू?
थोडा.
तिथं वाड्यात बल्ब लावू.